नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पी के पब्लिकेशन या चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण जून महिन्याचं करंट अफेअर बघणार आहोत, तेही प्रश्न उत्तर स्वरूपात. चला मग सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, पहिला प्रश्न आहे, नुकतेच भारत सरकारने कोणत्या पूर्व आशियाई देशासोबत पहिली थेट विमानसेवा सुरू केली? आणि याचं उत्तर आहे कोलंबिया देशासोबत भारत सरकारने पहिली थेट विमानसेवा सुरू केली आहे. नंतर आहे, कोणत्या खेळाडूला I C C O D I player of the years पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर विराट कोहली याला I C C O D I player of the years पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील कोणत्या देवस्थानाला राज्य सरकारकडून पर्यटन स्थळाचा अ वर्ग दर्जा देण्यात आला? बघा, पर्यटन स्थळाचा अ वर्ग दर्जा हा राज्य सरकारकडून मराठवाड्यातील राजुरेश्वर गणपती या जालना जिल्ह्यातील मंदिराला, देवस्थानाला देण्यात आलेला आहे अ वर्गाचा दर्जा. नंतर अलीकडे सेंट्रल बँकिंग लंडनच्या प्रकाशना प्रकाशनाने रिस्क मॅनेजमेंट ऑफ the वर्ष पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला दिला? तर आर बी आयला, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला सेंट्रल बँकिंग लंडनच्या प्रकाशनाने risk manage manager of the वर्ष पुरस्कार हा दोन हजार चोवीसचा दिलेला आहे. नंतरचा प्रश्न आहे, टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक वेळा सामनावीराचा पुरस्कार मिळवणाऱ्या भारतीय खेळाडूमध्ये कोण प्रथम क्रमांकावर आहे? टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक वेळा सामनावीर हा पुरस्कार मिळवणारा भारतीय खेळाडू कोण आहे म्हणते प्रथम क्रमांकावर? तो आहे सूर्यकुमार सूर्यकुमार यादव, ज्यानं पंधरा वेळा सामनावीराचा पुरस्कार मिळवला आहे, सूर्यकुमार यादव. त्यानंतर आहे, I C सीने जाहीर केलेल्या टी ट्वेंटी अष्टपैलू खेळाडूच्या क्रमवारीत कोणी प्रथम स्थान पटकावले? I C सीनं जे जाहीर केलेलं आहे टी ट्वेंटी अष्टपैलू खेळाडूची क्रमवारी, त्यात मार्कस स्टॉयनिस, कोण आहे? मार्कस स्टॉयनिस हा प्रथम स्थानावर आहे. दीनदयाल बंदर प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? सुशील कुमार यांची दीनदयाल बंदर प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र राज्य दहशतवाद विरोधी पथकाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? नवल बजाज हे महाराष्ट्र राज्याच्या दहशत विरोधी पथकाच्या प्रमुखपदी आहेत. त्यानंतर आहे भारतीय नौदलाचे उपप्रमुख म्हणून कृष्णा स्वामीनाथन, कृष्णा स्वामीनाथन यांची भारतीय नौदलाचे उपप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली.
I I T खरग खरगपूरच्या पहिल्या महिला उपसंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या सर्व नियुक्त्याच आहेत आणि त्या सर्व लक्षात ठेवा. आता पेपर आहे आपले सुरू आहेत, त्या दृष्टीने यामधून प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. काय प्रश्न आपला? I I T खरगपूरच्या पहिल्या महिला उपसंचालक म्हणून रितू बॅनर्जी यांची निवड करण्यात आली आहे. त्यानंतर अलीकडेच भारतीय सेना प्र उपप्रमुखपदी एन एस राजा सुब्रमणी एन एस राजा सुब्रमणी यांची भारतीय सेना उपप्रमुखपदी निवड करण्यात आली. I C C T twenty विश्वचषक स्पर्धेत कोणता खेळाडू सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज ठरला? I C C T ट्वेंटीमध्ये सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज ठरला मिचेल स्टार्क. मिचेल स्टार्क हा सर्वात जास्त बळी घेणारा खेळा गोलंदाज ठरला. कोणता देश जगातील तिसरा सर्वात मोठा डोमेस्टिक एअरलाइन्स मार्केट ठरला? डोमेस्टिक एअरलाईन मार्केट हा भारत तिसऱ्या क्रमांकाचा, जगातील तिसऱ्या क्रमांकाचा देश ठरला आहे. नंतर आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या मंत्रालयाच्या National Forensic Infrastructure Enhancement Scheme या नवीन योजनेला मंजुरी दिली? तर गृह मंत्रालय या मंत्रालयाच्या National Forensic Infrastructure Enhancement Scheme या नवीन योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. नंतरचा प्रश्न आहे, दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस या वर्षात परदेशात राहणाऱ्या भारतीयांनी किती अब्ज डॉलर रक्कम भारतात पाठवली? एकशे पंचवीस अब्ज डॉलर. एकशे पंचवीस अब्ज डॉलर दोन हजार तेवीस या वर्षात परदेशातील राहणाऱ्या भारतीयांनी आपल्या मायदेशी म्हणजे भारतात पाठवली आहे. भारतीय लष्कराने नुकतीच कोणती देखरेख प्रणाली सुरू केली? तर विद्युत रक्षक. भारतीय लष्कराने विद्युत रक्षक ही देखरेख प्रणाली सुरू केली आहे. अलीकडेच बातम्यांमध्ये चर्चेत असलेले पेट्रोडॉलर डील कोणाशी संबंधित आहे? जी पेट्रोडॉलर डील झाली आहे ती कोणाशी संबंधित आहे? ती आहे U S A Saudi Arabia. Saudi अरेबियाशी petrodollar he deal संबंधित आहे. नीती आयोगाच्या गरिबी निर्देशांक अहवाल सर्वेक्षणानुसार राज्यात कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक गरीब लोक राहतात? तर नंदुरबार जिल्ह्यात नीती आयोगाच्या गरिबी निर्देशांकानु अहवाल सर्वेक्षणानुसार नंदुरबार जिल्ह्यात सर्वाधिक गरीब लोक राहतात.
जागतिक निर्वासित दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? जागतिक निर्वासित दिवस हा वीस जूनला साजरा करण्यात येत असतो. ब्लू प्लॅनेट पुरस्कार कोणत्या देशाच्या असाही ग्लास फाउंडेशनद्वारा प्रदान करण्यात येतो? तर ब्लू प्लॅनेट पुरस्कार हा जपान देशाच्या असाही ग्लास फाउंडेशनद्वारा प्रदान करण्यात येतो. असाही ग्लास फाउंडेशनद्वारा जपानच्या. केंद्र सरकारने नुकतीच दोन हजार चोवीस पंचवीससाठी किती खरीप पिकांची आधारभूत किंमत एम एस पी जाहीर केली? तर पंधरा पिकाची एम एस पी किंमत केंद्र सरकारने नुकतीच खरीप पिकासाठी आधारभूत किंमत म्हणून जाहीर केली आहे. ब्लू प्लॅनेट पुरस्कार दोन हजार चोवीस कोणत्या संस्थेला प्रदान करण्यात आला? ब्लू प्लॅनेट पुरस्कार हा I P B E S I P B E S या संस्थेला प्रदान करण्यात आला. लोकपालचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? लोकपालचे अध्यक्ष म्हणून अजय माणिकराव खानविलकर अजय माणिकराव खानविलकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे लोकपालचे अध्यक्ष म्हणून. भारतीय नौदलाचे प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी यांची नियुक्ती करण्यात आली. भारतीय नौदलाचे प्रमुख म्हणून दिनेश कुमार त्रिपाठी. भारतातील पहिला शहरी रोपवे कोणत्या शहरात सुरू होणार आहे? तर वाराणसी या शहरात पहिला शहरी रोपवे पुरस्कार सॉरी रोपवे हा वाराणसी शहरात सुरू होणार आहे. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून अरविंद पनगरिया अरविंद अरविंद पनगरिया यांची सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. भारतीय नौदलाचे प्र उपप्रमुख कृष्णा स्वामीनाथन. भारतीय नौदलाचे उपप्रमुख कृष्णा स्वामीनाथन यांची नियुक्ती केली करण्यात आली. भारतीय लस उत्पादक असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून कृष्ण इला यांची नियुक्ती करण्यात आली. भारतीय लस उत्पादक असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून कृष्ण इला यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विशेष संरक्षण गटाचे महानिरीक्षक म्हणून लव कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. विशेष संरक्षण गटाचे महानिरीक्षक म्हणून नियु कोणाची नियुक्ती करण्यात आली? लव कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या होत्या काही आपल्या नियुक्त्या. सर्व लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा.